आषाढी एकादशीनिमित्त मंगरुळपीर शहरातील सीबीएसई इंग्लिश स्कूलमध्ये विठ्ठल नामाचा गजर करत चिमुकल्या वारकऱ्यांनी दिंडी काढली. या दिंडीनं डोळ्यांचे पारणे फेडणारे रिंगण केले आणि विठ्ठल नामाची शाळा भरवून संस्कृती जोपासण्याचा सामाजिक उपक्रम साजरा केला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, वारकरी आणि विविध संतांच्या वेशभूषा परिधान करून दिंडीत सहभाग घेतला. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठलनामाच्या जयघोषात काढण्यात आलेल्या या दिंडीमुळे शाळेत भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. विद्यार्थ्यांना वारीची माहिती मिळाली आणि भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेता आला. या दिंडीमधून पर्यावरण संरक्षणासंदर्भात जनजागृती देखील करण्यात आली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व पटले. तसेच वाईट गोष्टींपासून दूर राहणे आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार करणे असा सामाजिक संदेश या उपक्रमातून विद्यार्थ्यांना देण्यात आला. या आषाढी एकादशीच्या उपक्रमासाठी शाळेचे प्राचार्य डॉक्टर संजीव कुमार सिंग, शिक्षिका वैशाली धागे, स्वाती रघुवंशी, समीर नंदावाले, प्रीती ठाकरे, कोमल म्हातारमारे, निधी बजाज, अंकित जवळकर, स्नेहल साधू, दीपाली भोजने, माधुरी रक्षे, राम वानखेडे, भूषण ठाकरे, भूमिका उज्जैनकर, श्रीकांत राऊत, अक्षय इंगोले, हरीश सावंत, वकील खान, योगेश बहाकर, हरीश डहाके, ओम येवले आदींनी विशेष परिश्रम घेतले.
नाव आराध्या सतीश शिवरकर. मी आठवीमध्ये शिकते आणि माझ्या शाळेचं नाव YCCBSE school आहे आणि माझ्या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त खूप सुंदर वारी निघाली आहे. आणि आषाढी एकादशीनिमित्त जशी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून वारी निघते वेगवेगळ्या संतांची, तशीच आमच्या स्कूलमधून पण निघाली आहे आणि यानिमित्तच आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत.
नमस्कार, माझे नाव सार्थक प्रमोद घोडचर. मी YCCBSE विद्यालयात इयत्ता 9वीमध्ये शिकतो. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे खरं तर विठ्ठलाचा सण आहे. या दिवशी विठ्ठला नावाचाच गजर असतो. रोज पण आषाढी एकादशीच्या आधी दूर दूर गावाहून वाऱ्या निघतात. यात हजारो लाखो वारकरी सहभागी होऊन पंढरपूरला जातात आपले भक्तिभाव दाखवायला. याच भक्तिभावाला उत्तमपणे आमची शाळा YCCBSEने दाखवून ही सुंदर वारी काढलेली आहे, ज्याच्यात सर्व विद्यार्थ्यांनी उत्तमपणे भाग घेतलेला आहे.
One, my name is Anuja Anil Latkar. I am a student of CBSE class first. Today I am representing Santa Janabai. Janabai was born in a village Gangakhed. She worshipped God Vitthal. आज मैं अपने बारे में एक कहानी सुनाना चाहती हूँ.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Washim.